श्रोते हो नमस्कार. 90.8 मेगा हर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM. श्रोते हो, आता जाणून घेऊयात एक निवेदन. शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 नुसार विद्यापीठामार्फत दिनांक 31/12/2024 रोजी विद्यापीठ प्रकल्पग्रस्तांसाठी पदभरती करण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानुसार विद्यापीठ प्रकल्पग्रस्त पदभरतीमधील गट ड संवर्गातील सुरक्षा रक्षक, पहारेकरी, माळी आणि मजूर या पदांची विद्यापीठ स्तरावर घेण्यात आलेल्या व्यावसायिक व शारीरिक क्षमता चाचणीची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येऊन त्यानुसार दिनांक 4/10/2025 रोजी याबाबतची निवड यादी विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तथापि सुरक्षा रक्षक, पहारेकरी, माळी आणि मजूर पदाकरता प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादीमधील आणि प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांनी दिनांक 9/10/2025 रोजी सकाळी 9 वाजता पदव्युत्तर महाविद्यालय परीक्षा हॉल, विद्यापीठ ग्रंथालयासमोर, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे मूळ कागदपत्रासह आणि छायांकित साक्षांकित प्रतीसह उपस्थित राहावे. निवेदन संपले.